मी स्वतः त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर बदलापूरकरांशी माझं बोलणं झालं आणि बदलापूरकरांनी सांगितलं की 10 वाजेपर्यंत आम्ही आंदोलनात सहभागी होतो आणि नंतर आम्हाला माहीत नाही कुठून गर्दी आली, सगळी लोकं आली. आणि सगळ्यात विशेष म्हणजे त्यांच्या हातात फ्लॅक्स होते आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की लाडकी बहीण योजना रद्द करा आणि त्या ठिकाणी होतं लाडकी बहीण नको, बेटी बचाओ बेटी पढाओ नको. ही आंदोलनातल्या आंदोलकांची मागणी होती. मग बदलापूरच्या लेकीला न्याय मिळावा म्हणून आपण सगळे आलो होतो की लाडकी बहीण योजना रद्द करा हे सांगायला त्या ठिकाणी आलो होतो. मला वाईट वाटलं फार या गोष्टीचं की इतकी संवेदनशील गोष्ट, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा या विरोधकांनी आपापल्या राजकीय पोळ्या भाजायचं पाप त्या ठिकाणी केलंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.